आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
संकेत भोसलेंचा निर्घृणपणे खून करणाऱ्या आरोपींना फाशी द्या, आंबेडकरी अनुयायींची मागणी. भिवंडी येथील दलित विद्यार्थी संकेत भोसले याचा निर्घृणपणे खून करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्या, धुळ्यात आंबेडकरी अनुयायीची मागणी. धुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत निषेध व्यक्त केला. निवेदनात म्हटले आहे की भिवंडी येथील दलित विद्यार्थी संकेत भोसले याचा नुकताच निर्घृणपणे खून करण्यात आला. महाराष्ट्र हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा पुरोगामी राज्य मानलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात दलित अत्याचारांच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. नांदेड येथील तरुण भीमसैनिक अक्षय भालेराव यांचा गावात भीम जयंती साजरी केली म्हणून निर्घृण हत्या करण्यात आली. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील एका अल्पवयीन आदिवासी मुलीवर अत्याचार करून हत्या करण्यात आली. यासह इतर घटना गेल्या वर्षभरापासून या पुरोगामी महाराष्ट्रात घडत आहेत. संकेत भोसले हा 16 वर्षांचा दलित विद्यार्थी इयत्ता 11वीचे शिक्षण घेत होता. त्याच्याच कॉलेजमधील विद्यार्थ्याशी किरकोळ कारणावरून त्यांचा वाद झाला. याचा राग मनात ठेवून संकेतच्या विरोधात आरोपीने कट रचला व दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी या विद्यार्थ्याचे शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख कैलास धोत्रे व त्यांचा मुलगा देवा कैलास धोत्रे व त्यांचा भाचा करण लष्कर व अन्य शिवसेनेचे शिंदे गटातील 15 ते 20 कार्यकर्ते यांनी अपहरण करून 3-4 तास डांबून ठेवले व त्या ठिकाणी त्यांचा अतोनात छळ करण्यात आला. छळ करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्याला मूत्र पाजून व त्याच्या गुप्तांगावर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व त्याला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. असे माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य करून त्याला मारहाण करण्यात आले. दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी उपचार सुरू असताना संकेत भोसले याचा मृत्यू झाला. त्यामुळे आरोपींना कठोर शासन होणे आवश्यक आहे. म्हणून संकेतचा खून करणारे आरोपी व त्यांना मदत करणारे त्यांचे गुंड साथीदार यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे व केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. पीडित कुटुंबाला 50 लाखांची मदत व त्यांच्या परिवारातील एका सदस्याला शासकीय नोकरी देण्यात यावी, अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी सर्व दलित समाज बांधव उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
याचा निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. हत्येचं कारण आहे, कॉलेजमध्ये तो शिकत असताना त्या ठिकाणी काहीतरी एक छोटासा वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर संबंधित जे काही आरोपी आहे, आरोपीची जे काही नातेवाईक आहेत आणि त्या नातेवाईकामध्ये सरकारमधला एक हरामखोर, त्या हरामखोराच्या जवळचा तो कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्यामुळे संबंधित व्यक्तीला अजूनपर्यंत अटक झालेली नाही. ज्या व्यक्तीने या संकेत भोसलेचा खून केलेला आहे, खून केल्यानंतर त्याला त्या ठिकाणी टाकून दिलं आणि हे सर्वच्या सर्व फरार झालेले आहेत. त्याच्यातले फक्त विशिष्ट लोक त्या ठिकाणी अटक झालेले आहेत.
आणि जो मेन आरोपी आहे तो आरोपी अजूनही अद्यापही फरारच आहे. या सरकारला मला एक प्रश्न करायचा आहे, कुठेही काही तक्रार झाली तर त्या ठिकाणी तात्काळ लगेच जाऊन अटक केल्या जाते. या ठिकाणी संबंधित व्यक्तीचा निर्घृणपणे हत्या झालेली आहे, दलित मुलाची हत्या झालेली आहे. दलितांवर वारंवार गेल्या 70 वर्षापासून अन्याय अत्याचार होत आहेत. मला या पद्धतीने सरकारवर ताशेरे ओढायचे आहे. सरकारला मला सांगायचं आहे, सरकारचा तो काही जावाई आहे का? त्याला तात्काळ जर अटक केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल. त्याच पद्धतीने धुळे जिल्ह्यातून शंकरांना खरात असतील, नयनाताई दामोदर असतील, संपूर्ण कार्यकर्ता जे काही पूनमताई सिरसाट आहे, संपूर्ण कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एक जन आंदोलन छेडलेलं आहे. या माध्यमातून जर लवकरात लवकर जर अटक नाही झाली तर धुळे शहरामध्ये मोठ्या प्रमाणे आंदोलन केले जाईल, याची खातरजमा सरकारने करावी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.